Audio Jungle.
देशातील विविध समुदाय, प्रदेशांची संस्कृती आणि त्यांच्या आजच्या गरजा समजून घेत देशातील प्रत्येकाच्या, विशेषतः दुर्लक्षित घटकाच्या विकासाला सहाय्यकारी होऊ शकतील अशी सॉफ्टवेअर, आरोग्यसेवा उत्पादने आणि बाजारपेठीय धोरणे बनवावीत, असा संदेश राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी विद्यार्थ्यांना दिला आहे. सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय अभिमत विद्यापीठ, लवळे येथे आयोजित एकविसाव्या पदवीप्रदान समारंभात राष्ट्रपती बोलत होत्या. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन, राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शांब मुजुमदार, कुलगुरू डॉक्टर रामकृष्णन रमन, प्रकुलगुरू विद्या येरवडेकर आदी उपस्थित होते. पदवी प्रदान सोहळ्यात पदवीप्राप्त विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून राष्ट्रपती श्रीमती मुर्मू म्हणाल्या, आज मुले आणि मुली प्रत्येक क्षेत्रात प्रगती करत आहेत. नारी शक्तीचा विकास हा देशवासियांसाठी अभिमानाचा विषय आहे. शिवाय देशाच्या विकासाचाही तो एक महत्त्वाचा मापदंड आहे. सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय अभिमत विद्यापीठात लिंग समानतेला प्राधान्य दिले जाते, ही बाब प्रशंसनीय आहे. पदवी प्रदान सोहळ्यात सुवर्णपदक प्राप्त अकरा विद्यार्थ्यांपैकी आठ मुली असल्यावरून मुलींच्या शिक्षणासाठीही येथे योग्य वातावरण आणि सुविधा दिल्या जातात असे दिसून येते. मुलींना उच्च शिक्षण घेण्यास प्रोत्साहित करण्यासह त्यांच्यासाठी सुरक्षित आणि आश्वासक वातावरण निर्माण करण्यासाठी कार्यक्रम राबवण्याचे आवाहन राष्ट्रपतींनी शैक्षणिक संस्थांना केले. देशविदेशातील विद्यार्थ्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग रोजगार निर्मितीसाठी करावा. गरिबी, वंचितता, युद्ध, अस्थिरता आणि अन्य कारणांमुळे समाजाच्या परिघाबाहेर जाणाऱ्या लोकांचाही विचार करावा, असे आवाहन राज्यपाल राधाकृष्णन यांनी यावेळी केलं. डॉक्टर मुजुमदार म्हणाले, देशात एक हजारावर विद्यापीठे असून यापैकी सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय अभिमत विद्यापीठ एक आहे. मूल्यविरहित शिक्षण हे विकृतीला जन्म देते. या विद्यापीठात शिक्षण, संशोधन, व्यवसाय आदी बाबींसह विशेषतः मूल्य शिक्षण देण्यावर भर देण्यात येतो. वसुधैव कुटुंबकम संकल्पनेवर काम करून जागतिक पातळीवर ज्ञानदानाचे काम करण्यात येत आहे. भारताचे नाव विदेशात पोहोचवण्याचे काम करीत असल्याचं त्यांनी सांगितलं.